नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता की दहा वाजलेले आहेत, म्हणजे पावणे दहा झालेले आहेत. आणि आमची मुले पावणे नऊ वाजता आवरून टिफिन बॅग त्यांचं आवरून गेलेले आहेत. दोन मुले आणि एक मुलगी आमची स्कूलला आता गेलेली आहे. आणि आमची घरातील सर्व कामे पण आवरलेली आहेत. स्वच्छता घरातील म्हणा, देवपूजा, लुटून झाडून सगळं आवरलेलं आहे, धुणं पाणी. फक्त मुलांसाठी डब्यासाठी आम्ही चपाती भाजी बनवलेली. आणि आता आमच्यात आज पण मासे आणलेले आहेत. मासे काय आज भरपूर गावले नाहीत, कारण नदीला पाणी आता निव्वळ झालेले आहे. निव्वळ झाल्यामुळे मासे काय नदीला जास्त गावत नाहीत. जेव्हा खडूळ पाणी असतं, म्हणजे जेव्हा नदीला म्हणजे पाऊस पडत असतो आणि खडूळ पाणी येतं तेव्हाच मासे जाळ्यासना गावतात. दोन दिवस आमच्यात जाळी लावलेली, पर त्यांना काय मासे भेटलेले नाहीत. आज फक्त चार पाच असे छोटे छोटे गावलेले आहेत आणि ते त्यांचा आता रस्सा आमच्या ताई बनवायला लागलेले आहेत. चला तर आज मेन म्हणजे आम्ही घरगुती केसांसाठी तेल बनवणार आहे. आणि ते घरच्या मागच्याच आम्ही जे काही कढीपत्ता, कडुलिंब, जास्वंदाची फुले ते काढूनच आम्ही घरगुती तेल बनवणार आहे. ते ताई आता सर्व साहित्य काढत आहेत आमच्या घराच्या मागील. आज जरा थोडं ऊन पडलेलं आहे. काय काय मिळालं?
कढीपत्ता, कडुलिंब घेतलाय, हा माका घेतलाय.
महाका ताई तुम्हाला ओळखतो?
होय, ओळखतोय की.
मला काय त्यातलं ओळखतच नाही, रान कोणता आणि महाका कोणता.
हा पांढऱ्या फुलाचा जो असतो ना, लहान पांढरी फुलं असतात याला. तुम्हाला फुल दाखवतो एखादं, थांबा, याला असेल फुलच नाही याला.
नाही,
हे बघ,
काय ठेवले बघ.
हे अशा पद्धतीने लहान छोटंसं पांढरं फुल असतंय, तो ओळखून घ्यायचा. हे सगळं धुवून घ्यायचंय, साफ करून घ्यायचं. हे कोरफड पण घेतले पहा, आणि जास्वंदाची फुलं आणि घरातलं मेथी वगैरे ते घालणार आहे. आणि अजून हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग आपण त्या तेलामध्ये वापरायचं आहे.
आम्ही खूप दिवसापासून म्हणतो की तेल बनवूया घरगुती, पण आम्हाला जास्वंदाची फुले काय आमच्या झाडाला लागली नव्हती भरपूर. तर आज आमच्या झाडाला जास्वंदाची फुले भरपूर लागलीत, त्यामुळे आज म्हटलं काही होऊन दे, वेळ असू दे नसू दे, पण आज बनवायचंच.
फुलं धुवाय नको ना,
नको. मस्त दिसतं.
चला तर मग, आणि मासे पण बनवणार आहे सा नको?
मासे पण बनवायला चालू आहेत. चला
चला. आणि आमची मुलगी आम्ही तोपर्यंत ते साहित्य आणेपर्यंत तेल धन्नो आमचे मासे परतायला लागले. तिला काही येत नाही पर बसली आपली,
हलव म्हणून सांगितलं होतं तिला, म्हणून त्या हलवाय परतायला लागली.
ती काय खात नाही पर कराय पुढल्याकडं असते. आज आणि आज तुम्हाला म्हटलेलंच की आम्हाला मासे काही भरपूर भेटलेले नाहीत, थोडेसेच आहेत आणि थोडे फ्राय केलेले आहेत आणि थोड्यांचा रस्सा बनवलेला आहे. रस्स्याला किती मस्त उकळी आलेली आहे. आज आमच्या मोठ्या मुलग्याच्या शौर्याचा आज बर्थडे आहे आणि तो पण व्हिडिओ संध्याकाळी आम्ही ॲड करेल. तो आता स्कूलला गेलेला आहे आणि तो आज रुसून गेलेला आहे, कारण कसं मग त्याला चॉकलेट पाहिजे होती मुलांना वाटायसाठी, पर घरी कोण नसल्यामुळे त्याला दिलेलं नाही आणि तो रुसून गेलेला आहे. आता बघूया संध्याकाळी आल्यावर काय काय त्याचं नियोजन होतंय, birthday चं सेलिब्रेशन कसं होतंय त्याचाही व्हिडिओ आता तुम्हाला मिळेल. आणि चला तर मग आम्ही तेल बनवूया.
हे तेल घेतलंय, खोबरेल तेल. हे आमचं खोबरेल तेल घरचंच आहे पहा. नारळाची झाडं आहेत आमची आणि त्याचंच आम्ही खोबरेल तेल प्रत्येक वर्षी काय करतो आम्ही पावसाळ्याच्या अगोदर एक पाच सात सात ते आठ किलो खोबरं असं वाळवून हे घाण्यावरती तेल काढून आणतो आणि हे आम्हाला वर्षभर जातं तेल. आम्हाला बाहेरचं विकतचं तेल आणावं लागत नाही घरी. मग आता हे मी जरा थोडंसं अर्धा किलो होईल एवढं घेतलंय. याच्यामध्ये हे सगळं साहित्य आता घालून घेऊया आणि हे कडवत ठेवायचं आहे.
आणि मेन म्हणजे आमच्या घरात हेच तेल सगळ्यांना आवडते केसांना लावाय. पॅराशूटची बाटली आणली तर ते तेल कोण जास्त करून वापरत नाही.
जे बाहेरचं आपण तेल विकतचं आणतो तर ते तेल पहा तुम्ही कसं असतंय, म्हणजे एक असं केसांना किंवा जरी हातापायानं जरी लावलं तरी ते असं चिकट जाणवत नाही. पण हे तेल असं अगदी थोडंसं जरी लावलं तरी हाताला जरी लावलं किंवा डोक्याला जरी लावलं तरी एकदम असं मऊसूत होतात ते केस सुद्धा मऊसूत होतात आणि हाताला जरी लावलं तरी हात सुद्धा लगेच मऊ होतात. पण ते बाहेरचं तेल तसं नसतं, ते लगेच फडफडीत होऊन जातं. ते जसं की आपण डोक्याला लावलंच केसांना लावलेलंच नाही असंच वाटतं. आणि हे आता कढीपत्ता आणि कडुलिंब घालून घेऊया. याच्यामध्ये मेथी आणि जवस पण घातले, ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. ते तुम्ही भिजवून घालू शकता, त्याला मोड वगैरे आल्यानंतर घालू शकता किंवा तसं सुद्धा घालू शकता, कसंही घातलं तरी चालतं. कोरफडीचा गर पण घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. तर हे पहा, तेल कडवत ठेवलं होतं, आता चांगलं कडलंय आणि हे सगळं त्या त्याच्यामध्ये जे घातलं होतं साहित्य ते एकदम असं कुरकुरीत झाले पहा. एकदम कमी गॅसवरतीच ठेवलं होतं हे कडवं, म्हणजे मोठा गॅस लावून नाही शिज शिजवायचं, अगदी थोडंसं बारीक गॅस लावायचं आणि शिजवायचं. म्हणजे याचा सारखं सगळा अर्क साहित्यांचा ह्या आपल्या तेलामध्ये उतरतो.
तरी आपण हे अर्धा तास ठेवलं असेल.
होय. वर्षा लागले कपड्यांना इस्त्री करायला. चार दिवसांनी एक आमचं पाहुण्यांच्या जवळच्याच पाहुण्यांच्यात लग्न आहे, त्याची पण थोडीफार तयारी चालू आहे. आणि आज शौर्यचा बर्थडे पण आहे, त्याच्यामुळे आज आम्ही काही काम शेतातलं काम काही उरकून काढलेलं नाही. आणि वर्षा इस्त्री करायला बसली आहे. झाली काय वर्षा इस्त्री?
चालू आहे बघा सुरुवात. आहे ना, त्यामुळे करायला लागत नाही.
आम्ही लहान मुलांचे कपडे तेवढी घरात इस्त्री करतोय, पण मोठ्यांची सगळी बाहेरच देतोय. नाही तुम्ही म्हणाल आम्ही सगळीच इस्त्री सगळ्याच कपड्यांची इस्त्री करतोय, पण नाही का जमत नाही, वेळ मिळत नाही तेवढा सगळ्यांची कपडे इस्त्री करायला.
थंड झालंय का?
तुझी इस्त्री होईपर्यंत तेल पण थंड झाले, आपण ओतून ठेवूया याच्यामध्ये. काचेच्या भरणीत तुम्ही जर ओतणार असाल तर गरम होतं तर चालतंय, पण प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये ओतणार असाल तर थंड करूनच ओता, नाही तर प्लॅस्टिकची भरणी पागळून जाईल.
तेल जास्त होतं, कमी झाले की नाही?
तेल जरा आटून कमी होते, हे सगळं साहित्य त्याच्यामध्ये गेले, त्याच्यामध्ये पण तेल जाते नाही.
आपण हेच घरगुती तेल विकत बाहेर घ्यायला गेलो तर किती दर असतात त्याचं,
पाचशे हजार.
आणि ती पण छोटीशी बाटली असते एवढी. भरपूर झाले तरी.
होय, अर्धा किलो थोडंसं कमी घेतलं होतं आम्ही. हे पहा तुम्ही आता किती झाले. चला, तर आज शौर्यचा बड्डे होता आणि शौर्यच्या बड्डेचं सेलिब्रेशन आम्ही असं घरगुतीच करतो, म्हणजे सगळ्यांचंच, आम्ही घरातल्या सगळ्याच लोकांचं, अगदी घरातल्याच व्यक्ती असतात आणि लहान मुले फक्त येतात बाहेरची. अशा पद्धतीने आम्ही सेलिब्रेट करतो प्रत्येकाचाच वाढदिवस. केक कापायच्या अगोदर आम्ही सगळ्यांनी घरातल्या आम्ही स्त्रियांनी आणि पलीकडे आमच्या चाचीसुद्धा आल्या होत्या, सगळ्यांनी त्याला ओवाळून घेतलं, सगळ्यांनी औक्षण केलं आणि आशीर्वाद दिला. आणि मग नंतर आम्ही केक कापायला घेतला. अगदी छोटासा घरातल्या घरात आम्ही हा बड्डे सेलिब्रेट करणार होतो, त्यामुळे आम्ही छोटासाच केक आणला होता. पण शौर्यने काय केलं, सगळ्या गल्लीतनं लहान मुलांना बोलवलं, सांगितलं आणि माझा बड्डे आहे या म्हणून सांगितलं प्रत्येकाला, आणि बरीचशीच मुलं गोळा केलीत. आता ही थोडी ते आहेत आणि थोडी केक कापल्यानंतरसुद्धा आलीत थोडी थोड्या वेळाने. मग म्हटलं चला केक फक्त मुला लहान मुलांना सगळ्यांना वाटला, मग आम आम्हाला काय नसला तरी चालतो. म्हणजे कसं होते, आम्ही घरात परत घरी केक बनवलेला जरा आवडीने खातात आणि हा बाहेरचा केक आणलेला आमच्या घरात बरीचशीच लोकं आहेत जो आवडीने खात नाहीत.
तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं होतं की शौर्य सकाळी रडतच शाळेला गेला, म्हणजे त्याला शाळेत मुलांना वाटायसाठी पेन्सिल पाहिजे होत्या, चॉकलेट पाहिजे होती आणि ते मिळालं नाही त्याला, त्यामुळे तो सकाळी रडतच म्हणजे रडला नाही पण रुसून गेला होता शाळेला. आणि घरी त्याचे पप्पा वगैरे कोण कोणीच नसल्यामुळे आम्हाला पण ते बाहेरून आणून त्याला देता आलं नाही. तेवढा सकाळी वेळच नसतो, सकाळी खूप धावपळ असते. साडेआठ ते पावणे नऊला ही सगळीच मुलं आमची जातात डबा टिफिन वगैरे घेऊन, त्यामुळे आम्हाला पण त्यांना त्याला काहीच देता आलं नाही. मग शौर्यचे पप्पा घरी आल्यानंतर अकरा वाजता आम्ही त्याला त्यांना काय सांगितलं, तुम्ही जावा आणि ते दुकानामध्ये काय त्याला लागते ते पेन्सिल वगैरे सगळे घ्या आणि मग तुम्ही शाळेमध्ये ते टीचरांच्याकडे द्या, म्हणजे सगळे मुलांना ते वाटतील. मग त्यांनी तसंच केलं. ते अकरा साडे अकरा वाजता गेलेत आणि ते काय काय त्याला हवं होतं ते सगळं घेतलं आणि शाळेत देऊन आलेत. शाळेतून घरी आल्यानंतर मात्र तो खूपच खुश होता. पप्पा आलेले आम्हाला लगेचच त्यांनी सांगितलं. मग आता केक कट करून झाल्यानंतर मुलांना केक पण दिलेत खायला आणि चॉकलेट पण दिलेत. सगळी मुलं गेल्यानंतर दीदीने त्याच्या दी छोट्या दीदीने किंडर जॉय दोघांना गिफ्ट केलं आणि मोठ्या दीदीने डेअरी मिल्कची कॅडबरी दोघांना पण गिफ्ट केली.
हात पुढं कर.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.